नमस्कार, मी संगीता. हो का, आता आपण इथं 5 अंडी घेतलेत. मग त्या 5 अंड्याचं आपल्याला काय बनवायचं आहे? आता त्याला लागणारं साहित्य इथं मटण मसाला, हळद, धना पावडर, थोडंसं मीठ, कांदा, <clears throat> कोथिंबीर घेतली, टोमॅटो घेतला आहे आणि थोड्याशा मिरच्या चिरून घेतल्यात. मिरच्या काही तिखट नाही. आणि इथं थोडंसं मी बटर घेतलेलं आहे बघा. चला मग आज काय बनवायचं ह्या 5 अंड्याचं. आणि अशी ही रेसिपी जर केली तर नक्कीच तुम्ही बोटं चाटसान आणि खायला बी इतकी चव भारी, खरंच खूप भारी आहे. चला मग बनवूया आता. इथं कढई ठेवली, कढईत बघा मी आता 2 पळ्या तेल टाकलेले आहे. आणि कधीतरी वेगळ्या पद्धतीने केली तर खरंच खूप छान लागते. आता आपली कढई तापते बघा. आता आपण टाकूया त्याच्यात मोहरी. जिरी नाही आहे, कारण की जिरी नाही म्हणून मी टाकली नाही आहे. मोहरीची फोडणी देऊया आपण. मोहरी छान अगदी तडतडली पाहिजे. मग टाकूया आपण कांदा त्याच्यात. कांदा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं बघा मस्तपैकी. इथं टाकायच्या मिरच्या, त्याच्यातल्या बी मिरच्या मी काढल्यात, कारण की कसं आहे, छोटी मुलं खातात, मग मिरच्या ह्या कमीच टाकायला लागतात, जास्त नाही टाकायच्या. आणि मिरच्या त्या तिखट बी नाही, पण तरी बी त्याच्यातल्या मी काढलेल्या आहेत बघा. कांदा अगदी छान परतून घेऊया बघा आपण मस्तपैकी. हे बघा मस्त कलर आलाय कांद्याला, अगदी छान पद्धतीने, अगदी म्हणतात ना ब्राऊन कलरपर्यंत येतोपर्यंत परतायचा आहे. आता इथं देऊया आपण टॅमॅटो टाकून. एक टॅमॅटो घेतलेला पूर्ण मी चिरून टाकलाय बघा त्याच्यात, तो बी अगदी छान पद्धतीने आपण परतून घेऊया. आणि कसं आहे, झटपट होणारी रेसिपी, काहीतरी वेगळी. इथं आता संपूर्ण मसाले घेतलेले, तिखट मसाला नाही त्याच्यात, मी मगाशीच सांगितले तुम्हाला काय घेतलेलं आहे. आता हे बी टाकून घेऊया आपण आणि पूर्ण हलवून घेऊया बघा. रंग बी अगदी छान पद्धतीने दिसतोय. आणि इथं ही 5 अंडी आपण आता टाकून देऊ. आता आपण बनवणार आहे त्याची भुर्जी, पण भुर्जी कशी वेगळीच जरा बनवायची की त्याची चव बी वेगळी लागली पाहिजे. इथं टाकून घेतली आता कोथिंबीर.
आपण दरवेळेस बुर्जीला तेल टाकतो, मग आज काहीतरी तेलही टाकायचं आणि दुसरं बी हे टाकायचं, म्हणजे त्याची चव अगदीच वेगळी येते बघा. हे बघा, मस्तपैकी आपली बुर्जी अशी फुलून निघालेली आहे. आता आपण ती संपूर्ण अगदी खालवर करूया. हे बघा, अशा पद्धतीने. आणि कसं आहे, त्याला टाईमसुद्धा लागत नाही व्हायला, खूपच छान होती आणि अगदी चवदार झाली होती. मस्त झटपट होणारी अशी रेसिपी आपली ही. आणि इथं आता मी टाकून देते हे थोडंसं बटर घेतलेलं. मग पहा आता ह्या बटरने किती छान चव येते, अगदी अप्रतिम चव येते. तुम्ही अशा पद्धतीने जर एकदा केली ना, खरंच खूप अप्रतिम चव लागेल. अशी ही भाजी होती बघा, मस्त अंड्याची बुर्जी. तुम्ही ती कशाबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, पावासोबतसुद्धा खाऊ शकता, एवढी सुंदर लागते. चला मग आता अजून 1 मिनटं झाकण ठेवूया आणि पुन्हा आपण पाहूया आपली बुर्जी झाली का. हे बघा, मस्त झालेली आहे आणि सुगंध बी छान दरवळतोय. आता पुन्हा एकदा आपण तिला खालवर करून घेऊया. अगदी मोकळी सुटसुटीत. चला मग काढून दाखवते तुम्हाला मैत्रिणी. आजची बुर्जी कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला सांगा आणि एक लाईक एक कमेंट करा नक्कीच. चला मग उद्या भेटूया, बाय.